जामखेडमध्ये मुस्लिम समाजाचा मोठा निर्णय, रोहित पवार व राम शिंदेंना इशारा, स्वतंत्र उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी. आम्हाला गृहीत धरू नका, मुस्लिम समाज नगराध्यक्ष पदासाठी स्वतंत्र उमेदवार उभा करणार, अझहर काझी. हिंदू मुस्लिममध्ये काही रिकामटेकडे लोक गैरसमज पसरवतात. जामखेड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय समीकरणांमध्ये मोठे वळण दिसत आहे. मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझहरभाई काझी यांनी आज स्पष्टपणे सांगितले की आमदार रोहित पवार आणि सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी मुस्लिम समाजाला गृहीत धरू नये, कारण या निवडणुकीत मुस्लिम समाज नगराध्यक्ष पदासाठी स्वतःचा स्वतंत्र उमेदवार उभा करणार आहे. जामखेड शहरात आज मुस्लिम समाजाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेला मुस्लिम समाजाचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना अझहर काझी म्हणाले, आतापर्यंत आमच्या मतांचा वापर फक्त इतरांनी केला, पण आता आम्ही स्वतःचे नेतृत्व निर्माण करू. आमचा नगराध्यक्ष पदासाठी स्वतंत्र उमेदवार असेल आणि आमच्या 7,500 मतदारांसह आम्ही निवडून येऊ. अझहर काझी यांनी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या सर्व पक्षांवर टीका करत सांगितले की आजपर्यंत आम्ही सर्व पक्षांना साथ दिली, पण कोणत्याही पक्षाने आमच्या समाजातील उमेदवाराला नगराध्यक्षपद दिले नाही. आता आम्ही कोणाच्याही मागे राहणार नाही. ते पुढे म्हणाले, शेजारील आष्टी आणि पाटोदा तालुक्यात मुस्लिम समाजाला शहराचे नेतृत्व दिले जाते, मग जामखेडमध्ये का नाही? अझहर काझी यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचाही मुद्दा उपस्थित करत सांगितले की काही रिकामटेकडे लोक समाजात गैरसमज पसरवत आहेत. मुस्लिम समाज भाजपाला मतदान करत नाही, हा एक बनावट प्रचार आहे. शिवसेना नेते कैलासवासी महादेव राळेभात यांना आम्ही निवडून दिले, हेच याचे जिवंत उदाहरण आहे. या वक्तव्यानंतर जामखेड नगरपरिषद निवडणुकीचे राजकीय समीकरण बदलण्याची चिन्हे दिसत आहेत. मुस्लिम समाज आता एकसंघ होऊन नगराध्यक्षपदासाठी स्वतंत्र उमेदवार उभा करणार असल्याने या निवडणुकीत नवीन रंगत निर्माण झाली आहे.
आज आमच्या मुस्लिम समाजाला मान ठेवून आणि मुस्लिम पंच कमिटीला मान ठेवून पत्रकार लोक सगळे आपण आलेत, पहिले तुमचा आभार व्यक्त करतो. आज जे पत्रकार परिषद आहे ते नगराध्यक्षाबद्दल आहे. नगराध्यक्षाची निवड आहे आणि संपूर्ण जनतेपासून ही निवड होणार आहे. आम्ही आजपर्यंत सगळ्यांना मदत करीत आलो. राम शिंदे साहेबांना मदत केली, त्यांना आमदार केलेलं आहे. राम शिंदेचे 2 नगरसेवक आम्ही निवडून दिलेले आहेत. मधुकर आबा राळेभातला शिवसेनेमधून निवडून दिलं आहे आणि महादेवप्पा राळेभात हे आमचे फार जवळचे मित्र होते. त्यांनी काय आमच्या मुस्लिम समाजाला काय सहकार्य केलं त्याची परतफेड म्हणून आम्ही मधुआबाला सहकार्य केलं आणि धनुष्यबाणांना मतदान केलं.
रोहित पवारांना बी आमदार केलं आहे, त्यांना बी आम्ही मदत केलेली आहे. आमदार दोन वेळेस ते बी आमदार झालेले आहेत, त्यांना बी मदत केली आहे. त्यांच्या नगरसेवकाला मदत केली, मागच्या वेळेस नगरसेवकला आम्ही त्यांना मदत केली आहे. तर आज इलेक्शन सुरू झाले, मुलाखती व्हायला लागले ते, पण मुस्लिम समाजाला कोणी जवळ करायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही. आज आमचं 7,500 मतदान आहे. 7,500 मतदान म्हणजे not is joke. कुणी दाखवा 7,500 मतदान आमचे कुणापाशी आहे म्हणून. फक्त मुस्लिम समाजापाशी 7,500 वोटर आहे. आणि आम्हाला विचारायला कोणी तयार नाही. रोहित पवार बी विचारायला तयार नाही, राम शिंदे विचारायला तयार नाही. राम शिंदेला मदत केली, रोहित पवारला मदत केली. आमचं असं मत आहे की त्यांनी तिकीट द्यावा, कोणी बी द्यावा तिकीट. अझर काजी उभा राहिला तर ह्याचा अर्थ अझर काजीला तिकीट द्या अजिबात नाही. कुणाला तिकीट द्यावा जामखेडमधून, तुमच्या जवळच्या माणसाला तिकीट द्या. आम्ही त्याचं पैशागणीस मेहनत करायला तयार आहे आणि त्याला निवडून आणायला तयार आहे आम्ही. आता उदाहरण द्यायचं ठरलं तर आपल्या शेजारी आमदाराचं उदाहरण घ्या. सुरेश धस अण्णांनी आष्टीमध्ये नगराध्यक्ष केला, पाटोद्यामध्ये नगराध्यक्ष केला, महाराष्ट्रामध्ये मार्केट कमिटीचा सभापती एकमेव कडाचा त्यांनी केला तंबोळी म्हणून. इथं का मागं राहतात हे कळत नाही आम्हाला. आमच्या मुसलमानाला का मागं ठेवतात इथं? आम्हाला कमीत कमी, माझं मत आहे की कमीत कमी रेसमध्ये तरी ठेवा आम्हाला. रेसमध्ये ठेवून आम्हाला डावलून टाका, पण रेसमध्ये सुद्धा नाहीत आम्ही. 7,500 वोटर हे फार एकदम दुर्दैवी बाब आहे. आणि दोन्ही आमदारांनी आम्हाला गृहीत धरू नये. जर आम्हाला तिकीट नाही दिलं तर त्यांनी गृहीत धरू नये आम्हाला की आम्ही त्यांचे माणसं आहेत म्हणून, ह्याचे माणसं आहेत म्हणून. आम्ही आमचा माणूस उभा करणार म्हणजे उभा करणार, कोणी उभा करू. आमच्या समाजातून आता हेतून पुढं फार मोठमोठ्याने मिटिंग होतील, सभा होतील, त्यातून आम्ही एक निवड करू आणि एक बाई आम्ही नगराध्यक्षासाठी देऊ आम्ही. आणि त्यांनी तिकीट दिलं तर विशेष काय नाही, दोघांनी मिळून कोणीही द्यावा आम्हाला तिकीट. आम्ही सगळं त्यांनी एक रुपया आम्हाला देऊ नये, फक्त तिकीट द्यावा. आम्ही आमच्या 100 खर्चानी त्या बाईला निवडून आणू आम्ही. एवढंच बोलू इच्छितो. तुमचे काय म्हणणं असेल तर विचारा, मी उत्तर द्यायला तयार आहे.
नाही, भाजपला मुस्लिम समाज हे मतदान करत नाही असं त्यांचा एकंदरीत सोशल मीडियाच्या ह्याच्यातून एक कल असतो. भाजपवाले असं डायरेक्ट म्हणतात की मुस्लिम समाजाला आम्हाला मदत करत नाही, मतदान करत नाही.
बर, मग मागच्या वेळेस मतदान नाही केलं आम्ही, शाकीरला आम्ही निवडून नाही दिलं BJPमधून. हर्षद इथं उभा आहे, BJPमधून त्याला निवडून नाही दिलं आम्ही. राम शिंदेला आम्ही कोणाचे मतं पडलेत ह्या वेळेस बी राम शिंदेला आम्ही, आमचे कार्यकर्ते नाहीत का त्यांच्यामध्ये, त्यांना मतदान केलं नाही का आम्ही? आमचे मतदान होतातच त्यांना. वैयक्तिक राम शिंदेना मतदान होतं आमचं. त्यांनी उमेदवारी दिल्यानंतर त्यांना मतदान करतोच आम्ही, निवडून आणलेत आम्ही. वार्ड नंबर 4 मध्ये काजी गल्लीमधून सगळा मुस्लिम समाज आहे, तिथून आम्ही BJPचं सीट निवडून दिलं आम्ही.
मधुकर आबा राळेभातला आम्ही शिवसेनेमधून निवडून दिला आहे. असं कोण म्हणतंय? हे एकदम ही जे बोलणारे जे लोक आहेत ते आपले असेच लोक आहेत, काहीतरी बोलायचं काहीतरी करायचं, मुस्लिम हिंदूमध्ये द्वेष कसा निर्माण होईल एवढंच बोलायचं त्यांना.
कुठल्याच पक्षाने जर उमेदवारी दिलीच नाही तुम्हाला, तुम्ही कुठल्याच पक्षाने उमेदवारी दिलीच नाही तर तुम्ही अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी
कोण आहे? हां, हो हो हो, अपक्ष म्हणून आम्ही उमेदवारी काढू.
ते आम आदमी तर्फे एक जण घोषणा झाली ना बाबा.
ते राम शिंदेचेच लोक आहेत ते,
हां.
असं मला वाटतंय.
खायला उभे गेले लोक आहेत, पण इथं असं असं होणार नाही.
ते आता ते काय माझं मत काय आहे की दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांचे काय लोक असे सोडलेले आहेत की उभा राहण्यासाठी, मुस्लिमचे वोटर उभा राहण्यासाठी.
इथं माणूस गेले सगळे त्याचं काम.
आज 10-10 वर्ष तुम्ही बीजेपीमध्ये काम करताना अचानक तुम्ही उभा राहता म्हणल्यावर, अपक्ष म्हणून उभा राहता म्हणल्यावर लोक आता एवढे येडे राहिले नाहीत,
हं.
अजिबात येडे राहिले नाहीत लोक, समजून घेतात लोक का कशामुळे उभा राहिलेत म्हणून. मतं खाण्यासाठी, दुसरं काय.
तुम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव द्यायचा ना काहीतरी अगोदर दोन्ही आमदाराकडे.
आमच्याकडं आलेच नाही तर कसं प्रस्ताव द्यायचा?
नाही नाही, आता त्यांनी महायुती, त्यांनी ते राष्ट्रवादीला विचारित नाही आणि शिंदे गटाला विचारित नाही. त्यांनी त्यांच्या मुलाखती घेतल्या, संपलं, सगळं झालं.
बा
आता त्यांनी त्यांचे उमेदवार डिक्लेअर करणार आहे. तसं तुम्ही प्रस्ताव दिलता का कुठं काय?
नाही दिला आम्ही प्रस्ताव, दिला नाही आम्ही प्रस्ताव दिला नाही. आणि आमच्यापर्यंत त्यांनी विचारणा बी केली नाही की तुमचं काय म्हणणं आहे का, अजिबात नाही.
हं.
ते आमचं सुरुवातीला मी अगोदरच म्हणलं की आम्हाला रेसमध्ये सुद्धा ठेवत नाहीत ते, रेसमध्ये ठेवून आम्हाला डावलून टाका, पण रेसमध्ये तर ठेवा, आमची मागणी तर ही करा, रेसमध्येच नाही आम्ही.
तुमची लढाई फक्त आता नगराध्यक्ष पदासाठी आणि तुमचे इतर समाजाचे उमेदवार इतर पक्षातून राहिले तर नगरसेवकला?
हो हो, असू द्या ना, असू द्या, नगरसेवकची आमची अडचणच नाही काही, नाही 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 अडचण नाही काही, अजिबात
हां, फक्त
त्यांना तुम्ही मदत करणार का?
कोणाला विरोध नाही आम्हाला.
त्यांना भाजपमध्ये काय मुस्लिम समाज उभा राहील, राष्ट्रवादीमध्ये राहील, कोण अपक्ष, त्यासाठी आज जो मुस्लिम समाज जमला तर ते त्यांना मदत करणार का मुस्लिम समाजाच्या वतीने तुम्ही?
आता जो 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 त्याचा त्याचा प्रश्न आहे ती आम्ही सांगितलं आहे की त्या नगरसेवकसाठी आमचा मुस्लिम समाजाचा आणि मुस्लिम पंच कमिटीचा आणि गावाचा असं काय हे नाही, ते कोणी पक्षातून उभा राहू शकतो. जाहीद भाई एका पक्षातून उभा राहू शकतो, इम्रान भाई एका पक्षातून उभा राहू शकतो, त्यांनी त्यांच्या हिमतीवर निवडून यावा, आमचं काय म्हणणं नाही.
फक्त नगराध्यक्ष.
नगराध्यक्षाचं फक्त आमचं हे,
या ह्याच्यात काय राम शिंदे आणि रोहित पवार यांच्याबरोबर तुमची 2 दिवसात काय चर्चा
अजिबात नाही, काय नाही.
होणार आहे का? चर्चा होणार आहे का या 2 दिवसात?
रोहित पवारांचे दादांचे PAचा फोन आलता आत्ता एक तास अगोदर, ते दादा बोलायचं म्हणतात, म्हणलं आमची ती चर्चा झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी चर्चा करू शकतो तुमच्याबरोबर.
म्हणजे राम शिंदे आणि रोहित पवार बरोबर 2 दिवसात तुमची चर्चा विनिमय होणार आहे.
होणार आहे.
आमचे नगराध्यक्षाची विचार, हां, बाकी काय नाही.
फक्त का?
तुम्ही नगराध्यक्ष पदावर ठाम आहात.
नगरसेवक ज्यांनी त्यांनी आपल्या हिमतीवर आपलं जावा करावा त्यांनी, आमचं कुणाला विरोध नाही. बीजेपी बरोबर आमचे सीट गेलेले आहेत ना, निवडून आलेले आहेत ना, आमचा विरोध व्हायचं काय कारण आहे तिथं? काय म्हणता?
नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही ठाम आहात, नाही तर तुमची भूमिका निर्णायक आहे.
ठाम आहे, हा निर्णायक राहणार.
दुसरं पद कोणतंच नाही ना येऊ शकत आम्हाला, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही.
आता शेवगावमध्ये सलीम काझी आपल्यासारखंच आरक्षण पडलंय तिथं, तिथं तिकीट फायनल झालंय. इथं का आमचा विचार करीत नाहीत दोन्ही आमदार?
बरोबर आहे.
नगराध्यक्ष पदाला जर समजा तुम्हाला उभं राहायचंय तर मग खालचे तुम्हाला म्हणजे तुमच्यापैकी कुणाला तरी तर खाली 24 नगरसेवक आहेत, त्यांची फळी मजबूत झाली तरच पुढं नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी सोपं होणार आहे. मग या 24 मध्ये म्हणजे 24 नगरसेवक तुम्ही उभा करणार का मग नगराध्यक्ष बरोबरच खालचे उमेदवार?
म्हणजे अपक्ष जर राहिलं तर तो आता त्या आमच्या चर्चेतून ठरल ते, आता मिटिंग होईल आमच्या सगळ्या समाजात, त्याच्यातून ठरल काय व्हायचं ते.
हा, कसे पण राहिले.
ते आता
नहीं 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 नहीं, वो ठीक है, वो उसके बराबर तुम 24 भी खड़े करने के ये सवाल है, तो आम्ही सगळं ठरवू आम्ही त्या गोष्टी.
तो नाही, तो विषय नाही.
चांगला प्रश्न आहे तुमचा एकदम.
नाही, 24 नगरसेवक तुम्हाला उभा करावं लागते ना, तेव्हा तुम्हाला अपक्ष पॅनल पूर्ण होईल. नगराध्यक्षासाठी अपक्ष झाल्यानंतर
असं काय नाही, आम्ही एकटे बी उभा राहू शकतो, जनतेतून निवड आहे.
फक्त नगराध्यक्ष पदाला लढायचं आपल्याला, बाकी जाऊ.
हा,
नगराध्यक्षपद पाहिजे.
दोन्ही आमदारांनी विचारात नाही घेतलं.
वर लढायचं.
तिसरी आघाडीची आज बैठक होत आहे. तिसरी आघाडीचं काय आलं तुम्हाला?
सगळ्यांनी आता कसं मिळेल?
तिसरी आघाडीने बोलवलंय का?
हा,
तिसरी आघाडीची आज बैठक होत आहे 4 वाजता. तिसरी आघाडीने काही बोलवलंय तुम्हाला?
नाही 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 बोललेलं, ते बी चर्चा करायचं म्हणतो ते तुमच्याबरोबर, तर म्हणलं हे झाल्यावरच सगळी गोष्टी.
कोणीच बोलवलं नाही. त्यांचं बोलून आलतं म्हणजे बैठक झाल्यानंतर तुम्ही बोलणार.
हा,
आता यांचं म्हणणं फक्त आम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, आम्हाला जे बोलीन त्याच्याकडे जाणार.
हो हो, विषय संपला.
होय, विषय संपला. नगरसेवक कोणी कुठं राहणार.
हा, अजिबात कोणाला बंधन अजिबात नाही. हा हा आम
द्या म्हणतो फक्त मुस्लिम समाजाचा मताचाच फायदा घेतात, तर याच्यावर तुमचा ठामपणे काय निर्णय की असं का?
मला तेच कळत नाही असं का का विचार करीत नाही आमचा. ते एकदा तात्या जगन्नाथ राळेभात हे आजारी होते, तिथं राधाकृष्ण विखे आणि पतंगराव कदम हे दोघं आलते भेटायला त्यांना. त्यावेळेस बी मी त्यांना प्रश्न विचारला होता की आमचं एवढा वोटर जिल्हा त्यावेळेस ग्रामपंचायत होती आणि जिल्हा परिषद होती, तर जिल्हा परिषद पंचायत समितीचं तिकीट कैलास मानायला दिलं होतं. मी त्यावेळेस मी प्रश्न केला होता की आमचा एवढा समाज मोठा असून तुम्ही आम्हाला तिकीट देत नाहीत, एवढा छोटा समाज एवढे कम मतदान त्याला तुम्ही तिकीट देता, आम्हाला का वगळता? त्यावेळेस मी हा प्रश्न केला होता, कमीत कमी आम्हाला रेसमध्ये तरी ठेवा, चर्चेत तरी ठेवा, शेवटपर्यंत ठेवा, शेवटला आमचं कागद वगळून टाका तुम्ही, तिथं बी आम्ही समाधानी आहे, पण तिथवर सुद्धा आमचं हे नाही तर हे काय करायला पाहिजे आम्ही? मग ह्याचा विचार ह्याला ॲक्शन हीच आहे की आम्ही आता आमच्या पद्धतीने आमचा माणूस उभा करू, मतदान घडवू, निवडून आणू, ताकद लावू, पडलो तर पडलो, आलो तर आलो, पण पडून देणार नाही सीट, हे एवढं मान्य खरं आहे. 7,500 मतदान आहे, 7,600 मतदान आहे, तुम्ही गणित करा तुम्ही.
आणि इतर समाजाबरोबर आमचे
आणि मतदान करायला पूर्ण नगर जिल्हा इथं आणून टाकील मी, मतदान तेवढं घडूनच घेईल मी इथं. का विचार करीत नाही आमचा तुम्ही? दोन्ही आमदार का विचार करीत नाही?
तुम्ही नगराध्यक्ष पदाला उभं राहिले तर इतर समाज तुम्हाला साथ देईल का?
100% साथ देईल, 100% साथ देईल. आज येणार होते पण मी येऊन दिले नाही त्यांना पत्रकार परिषदमध्ये.
म्हणजे बऱ्याच समाजाचे लोक तुमच्या पाठीशी,
100% ते फुलमाळीला तुम्ही कुणाला विचारून पहा अझर काजीबद्दल काय मत आहे, पारधी लोकांना कुणाला जाऊन विचारा अझर काजीबद्दल काय मत आहे.
म्हणजे थोडक्यात अल्पसंख्याक हा समाज तुमच्या पाठीशी राहणार.
पाठीशी आहे, 100% पाठीशी आहे.
तुम्ही आधी असं ठरवलं का एखादा उमेदवार द्यायचा असं करा, विचार केला
हा, पण ते 5-6 जण इच्छुक आहे, त्याच्यामधून एक उमेदवार आम्ही फायनल करू, असं आहे ते.
हा
ठरवलं का नाही त्यांनी? परत नाही तर.
नगरपालिकेशिवाय सारखं वाटतंय का विचार सांगा मला, कशी कंडिशन आहे जामखेडची. आम्ही त्यातून गेलेलो आहेत. आमचे आता जे जे नगराध्यक्ष होईल ते माझ्या जवळचंच राहील किंवा माझं ऐकणार राहील. आम्ही चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग करू. रमेश खाळे ज्यावेळेस आमदार व्हायचे होते पहिल्या वेळेस, त्यावेळेस आम्ही त्यांना जामखेडचं डिझाईन दिलं होतं त्यांना आम्ही कशा पद्धतीने हे, आणि आमच्या डोक्यामध्ये ते डिझाईन आहे त्या गोष्टीची की जामखेडचा विकास कशा पद्धतीने व्हायला पाहिजे.
काजी साहेब, एक प्रश्न असा आहे की प्रत्येक जर नगर अध्यक्षाच्या पदाला आहे, परंतु त्यांच्याकडून एक विजन युवकांसाठी, युथसाठी तुमच्याकडे काय विजन आहे? कारण की शहरामधली बेरोजगारी, वाढती बेरोजगारी, कारण की आपल्याकडे युथ बेरोजगार जास्त आहे, तर तुमचं काय विजन असेल मुलांबद्दल, युथबद्दल, त्यांच्या रोजगारीसाठी, बेरोजगारी जी वाढत आहे?
आता बरंच आहे त्याच्यामध्ये का करण्यासारखं, त्या पद्धतीने करू ना आपण. त्या त्या नगर परिषद में बरेच ठेकेदार पद्धत आहे, ते ठेकेदार पद्धतीने त्यांना देता येईल. काय काय ठिकाणी लिलाव पद्धत आहे, बेरोजगाराला त्या लिलाव पद्धतीमध्ये आपण त्यांना देऊ शकतो आपण ते कामं त्या पद्धतीने.
छोटे मोठे उद्योग.
छोटे मोठे उद्योग आहेत ते. इंडस्ट्री आणायचा विचार करू आपण पहिले, मिनी इंडस्ट्री. ते ठीक आहे, त्यांना बाजूला द्या ठेवून. ते कुठलं ते माझ्यागावकडचं पाटेगावचं ती मोठी इंडस्ट्री आहे. छोट्या पद्धतीने इंडस्ट्री आपण इथं उभारू शकतो आपण आपल्या ह्या पाण्याच्या हिशोबाने, आणि त्या हिशोबाने आपण ते MIDC आपण छोटी मिनी करू शकतो, त्याच्यामध्ये नौजवानाला रोजगार भेटू शकतो आणि तेवढा आपली कॅपॅसिटी आहे करण्यासारखी.
चला, आभार माना कोणतरी. आभार.
अध्यक्षपदाच्या उमेदवार देण्याकरिता जी पत्रकार परिषद केली आहे, तर जे सर्व पत्रकार जिथं आले त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो.
ओ समस्या पाठवणार आहे
आणि एकच एकच जामखेड असे तर जवळजवळ 8,000 मतदान मुस्लिमांचं असल्यामुळे फक्त थोड्या मतदानाची तिथल्या समाजाची गरज आहे. का एक समाजामधून एक माणूस 100% निवडून येऊ शकतो जर समाज एकजूट राहिला, त्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला तर जे अझहर काझी ठरवतील त्या उमेदवाराला आम्हाला आमच्या सर्व समाजाचा पाठिंबा असेल असे मी जाहीर करतो.
सोहेल, हे पत्रकार देऊ पहिले. टाळ्या बाजव, टाळ्या बाजव.
आलेले सर्व लोकांचे आणि पत्रकारांचे मी आभार मानतो.
पंच कमिटीचे अधिकारी, पदाधिकारी, आलेले सर्व पत्रकार बंधू, मुस्लिम समाजातर्फे मी आमच्या पत्रकार बंधूचा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मुस्लिम समाज.
आज आपण ह्या ठिकाणी सर्व पक्षीय, असं नाही की कोणता एक पक्ष आहे, या ठिकाणी सर्व पक्षीय लोक, अधिकारी, पदाधिकारी इथं जमलेले आहे आणि ह्या निवडणूक निमित्त अशी एक भव्य दिव्य अशी आपण एक पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पुढील चर्चा आमचे जे वरिष्ठ आहेत ती आपल्याशी करतील.
जामखेडहून दानिश पठाण, Star India 1 न्यूजसाठी रिपोर्ट. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.